नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे सत्याज मम्मी या चॅनलवर. तर सायंकाळी गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं आणि त्याची सुंदर अशी तयारी चालू होती. सगळ्याजणी मिळून रांगोळी काढत होत्या आणि सत्या देखील छान गाण्यांवर डान्स करत होती. सत्या आता एक वर्ष आणि दोन महिन्यांची झालेली आहे, पण आमच्या इथे सगळ्यात लहान तीच आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना ती खूप आवडते आणि सगळे तिचा खूप लाड करतात. थोड्या वेळाने गणपती बाप्पांचं छान आगमन झालं आणि ही आहे आमच्या बाप्पांची मूर्ती. किती सुंदर दिसतीये ना? बाप्पाच्या डोळ्यातली चमक आणि हसू बघून खरंच सकारात्मक ऊर्जा आली आहे असं वाटतं. बाप्पाची पहिली आरती झाली आणि आरतीनंतर प्रसाद वाटला आणि सगळ्यात गोड प्रसंग म्हणजे आमच्या छोट्या गोजीरवाणीने पहिल्यांदाच बाप्पाचा प्रसाद खाल्ला. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यदेवांनी सुद्धा अगदी छान दर्शन दिलं. सकाळी सकाळी सूर्यकिरण घरात आले की खूप छान वाटतं. त्यानंतर स्वयंपाक आवरून घेतला. आज वरण भात आणि भाजीमध्ये शेपू केली होती. सत्या झोपेतून उठून खेळत होती, तोपर्यंत म्हटलं चपात्या सगळ्या करून घ्याव्यात आणि नंतर सत्याला चारावं.
भाजी आणि भात करण्याच्या अगोदरच मी पीठ भिजवून ठेवलं होतं.
त्याच्यामुळं पीठ छान मुरलं गेलेलं आहे. स्वयंपाक म्हटलं की प्रत्येकाला आपापल्या आईची आठवण येते, कारण ही कला प्रत्येकजण आपल्या आईकडून शिकलेला आहे. मी देखील माझ्या मम्मीकडून ही कला शिकले आहे. पुरणपोळीपासून ते गोड शिऱ्यापर्यंत प्रत्येक डिश म्हणजे आईचा आशीर्वाद असं म्हणायला हरकत नाही, नाही का? आणि प्रत्येकाच्या आईने दिलेला हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हाच खरा सन्मान आहे तिच्या कलेचा. चपाती फुगण्यामागची सायन्स आणि मम्मीकडून शिकलेली कला तुम्हा सर्वांना जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी तो व्लॉग नक्की बनवेल.
सगळ्या चपात्या लाटून झाल्या. त्याच्यानंतर एक गरम गरम चपाती आणि दूध सत्यासाठी कुस्करून छान तयार केलं. त्याच्यानंतर तिला भरवलं. सत्या रोज एका नवीन गोष्टीचा नवीन खेळ तयार करते, तसा हिने ह्या झाकणाचा सुद्धा एक खेळ तयार केला होता. खेळत खेळत आणि नाचत नाचत आपली सत्या जेवण करतीये छान. खरंच हसत खेळत जेवणं हीच खरी मजा आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.